विठ्ठलाच्या नामाचा गजर करत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं चाललेत. वारकऱ्यांनी आपल्या विठुरायाचं नाव घेत संपूर्ण वातावरण भक्तिमय केलंय. ऊन पावसाचा विचार न करता अगदी वयाची पंच्याहत्तर गाठलेला वृद्धही मोठ्या उत्साहाने वारीमध्ये सहभागी झालेला दिसतो. आपल्या देवाचं नामस्मरण करताना स्वतःला काय होईल याची पर्वा न करता टाळकरी, वारकरी आणि सगळेच भक्त पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करत राहतात. त्यामुळे या वारकऱ्यांवर एखादं संकट आलं तरी देवसुद्धा त्यांच्यासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही. अशातच एक अशी घटना घडली ज्यामुळे मोठा अनर्थ टळता टळता राहिला. नेमकं काय घडलं? पालखी पुण्यातून सासवडला आणि आता जेजुरीच्या दिशेनं जात आहे. आज सकाळी पालखी श्री Sant Dhyaneshwar Maharaj Palkhi मार्गस्थ होणार होती. मात्र दहा वाजता एक अशी घटना घडली ज्याची सर्वत्र जोरदार चर्चा होत असल्याची पाहायला मिळते. जर वेळीच हे लोक पोहोचले नसते तर मोठा अनर्थ घडला असता. वारी सुरू असताना असं झालं तरी काय ते जाणून घ्या. दिंडी क्रमांक अठ्ठ्याहत्तर मधील वारकऱ्यांचा स्वयंपाक सुखी होता. वारकऱ्यांनी जाताना आपल्या दिंडीतील स्वयंपाकासाठी घरगुती गॅस सिलेंडर आणले होते. पण अचानक घरगुती गॅस सिलेंडरने पेट घेतल्याने मोठी खळबळ उडाली. वारकरी घाबरले, कारण सिलेंडरची आग काही प्रमाणात वाढत होती. काही वारकऱ्यांनी हिंमत दाखवत त्यावर वाळू फेकत ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग पूर्णपणे विझली नाही. त्यानंतर या आगीबद्दल वाऱ्याच्या वेगाने अग्निशामक दलाच्या जवानांना ही माहिती समजली. दरम्यान पालखीमध्ये बंदोबस्तावर असलेले जवान तातडीनं घटनास्थळी पोहोचले. पेटलेल्या सिलेंडरवर पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला.